नका सोडू स्वामीराया माझा हात, द्या सदैव तुम्ही मज मायेची साथ. द्यावा आता आधार मजशी, मागणे हेच माझे तुझ पाशी. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामींचे असेच भक्तिमय संदेश ऐकण्यासाठी, स्वामींचा आशीर्वाद दररोज मिळवण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही खूप भाग्यवान आहात म्हणून आज हा स्वामींचा संदेश तुमच्या समोर आला आहे. ह्या संदेशाला वगळण्याचा प्रयत्न करू नका. तर या संदेशामध्ये तुमच्यासाठी देवाकडून काही खास आशीर्वाद आहेत. स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये मी भाग्यवान आहे हा दिव्य शब्द टाईप करायला विसरू नका. तुमचे नशिबाचे द्वार उघडा. स्वामी म्हणतात, का भरकटत आहेस? सावर स्वतःला. मी तुझाच आहे, ठणकावून सांग तुझ्या मनाला. विश्वास ठेव. अरे, जो माझा हात पकडतो त्याला आयुष्यभर कुणाचे पाय धरण्याची गरज लागत नाही. तुमच्या मनात आजारपणाचे विचार कधीही येऊ देऊ नका. तुम्हाला तुमच्या शरीरात चांगले बदल दिसेल. लक्षात ठेवा की मन ही शक्ती आहे जी या शरीराची निर्मिती करत आहे आणि जर मन कमजोर असेल तर शरीर दुर्बळ होते. दुःख करू नका किंवा कशाचीही काळजी करू नका. जर कोणी तुम्हाला दुखावले आणि तुम्ही त्याला क्षमा केली तर तुम्ही स्वतःला देवाच्या राज्याकडे नेत आहात. जर कोणी भांडण करत असेल आणि तुम्ही समजूतदार असाल तर तुम्ही स्वतःला देवाच्या राज्यात घेऊन जात आहात, हे लक्षात ठेवा. तुला कोणत्याही गोष्टीची काळजी करण्याची गरज नाही, कारण मी तुझ्या पाठीशी आहे, हे नेहमी लक्षात ठेव. तुमचा देवावर विश्वास असेल तर आत्ताच कमेंटमध्ये देव महान आहे असे टाईप करा आणि हा संदेश तुमच्या प्रियजनांना शेअर करा. तुमच्यासाठी बंद नशिबाचे द्वार सुद्धा उघडले जातील, कारण तुमच्या एका शेअरने कुणाचे तरी हरलेले मन जागृत होईल आणि तुम्ही न कळत पुण्याचे भागीदार व्हाल. म्हणूनच म्हणते, नक्कीच शेअर करा.
जर एखाद्याला त्रास होत असेल आणि तुम्ही मदत आणि करुणेने मदत करत असाल तर तुम्ही देवाच्या सानिध्यात जात आहात. चांगले आकर्षित करण्यासाठी आपल्याला अधिक चांगले बनण्याची आवश्यकता आहे. जेव्हा तुम्ही कोणासाठी तरी काही चांगले करता तेव्हा देव वरून पाहत असतो आणि देव निश्चितच तुमच्यासाठी चांगली योजना आखत असतो. जेव्हा तुम्हाला असे वाटते की माझ्यासाठी कोणी नाही, तेव्हा घाबरू नका. तुमच्या मनाला सांगा की स्वामी माझ्यासोबत आहे. कुणी असो वा नसो, मला कोणाची गरज नाही. अधिक चांगले होण्यासाठी तुम्हाला काय बनायचे आहे त्यामागील कोडं समजून घेणे अति आवश्यक आहे. तुमचे अवचेतन मन तुमच्या आयुष्यावर नव्वद पंच्याण्णव टक्के नियंत्रण करते. इतर लोक तुमच्यापेक्षा भाग्यवान नाहीत. त्यांच्याकडे फक्त भिन्न अवचेतन प्रोग्रामिंग आहे, जे त्यासाठी भिन्न वास्तविकता निर्माण करते. प्रोग्रामिंगबद्दल उत्सुकता बाळगा, ज्यामुळे तुम्ही जसे जीवन अनुभवता तसे तुम्हाला अनुभवता येते. तुम्ही बरे होत असताना, शिकत असताना धीर धरा. अखेरीस तुम्हाला इतके चांगले मिळेल की ज्याची तुम्ही कधीही कल्पना केली नसेल. तुम्हालाही लवकरच आनंदाच्या बातमीचा कॉल येईल. स्वीकार करण्यासाठी होय स्वीकार आहे. डबल वन डबल वन type करा. तुमच्या मनाला जागृत करा आणि मग तुमची सर्व भयानक स्वप्ने सत्यात उतरा. जेव्हा तुम्ही एखादे कार्य करण्यास तयार नसता तेव्हा तुम्ही सुरुवातीपासूनच थकलेले असता आणि जेव्हा तुमची इच्छा असते तेव्हा तुमच्यात ऊर्जा असते. नेहमी स्वइच्छेने काम करा आणि तुम्हाला दिसेल की तुम्ही देवाच्या अविनाशी सामर्थ्याने टिकून आहात. म्हणून देव तुम्हाला सांगू इच्छित आहे, जे काम करता ते मनापासून आनंदात करा आणि मग देव तुम्हाला त्यामध्ये मदत नक्कीच करेल.
तुम्ही तुमची परिस्थिती बदलण्याची वाट पाहू नये. जर तुम्ही त्याची वाट पाहत असाल तर तुमची प्रगती कधीच होणार नाही. म्हणून परिस्थिती बदलण्याची वाट पाहू नका. स्वतःला सांगा, माझे वातावरण कसेही असू दे, कसेही असूनही मी ठीक आहे. जर मला ध्यान करायचे असेल तर मला माझ्या सभोवतालचे वातावरण कसेही असूनही ध्यान करण्याचा मार्ग नक्कीच सापडेल. कोणतेही कार्य करायचे असेल तर फक्त तुमची इच्छा ठेवा. बाकी इच्छाशक्ती असेल तर मार्ग आपोआप निघतील. मी करू शकतो, मला आवश्यक आहे आणि मी करेन हे शब्द स्वतःला बदलण्याचा आणि परिपूर्ण विजय मिळवण्याचा मार्ग आहे. प्रयत्न सोडू नका. सुरुवात नेहमी कठीण असते. तुम्ही प्रयत्न केल्याशिवाय तुम्ही कधीही जिंकू शकणार नाही. तुमच्या सर्व अडचणी नष्ट करण्यासाठी देवाने तुम्हाला तुम्हाला पुरेसा मानसिक बळ दिलेला आहे, ते लक्षात ठेवा. ही सर्वात प्रभावी शक्ती आहे जी तुम्ही जीवनात विजयी होण्यासाठी कमकुवतपणा आणि सवयींना मर्यादित न ठेवता तुमच्या चेतनेचा सर्वांगीण विस्तार करण्यासाठी वापरू शकता. तुम्हाला असे वाटते की तुमच्याकडे हे किंवा ते असणे आवश्यक आहे आणि मग तुम्ही आनंदी होऊ शकता. पण तुमच्या कितीही इच्छा पूर्ण झाल्या तरी त्याद्वारे तुम्हाला आनंद कधीच मिळणार नाही. तुमच्याकडे जितके जास्त आहे तितके तुम्हाला हवे आहे. साधेपणाने जगायला शिका. जेव्हाही तुम्ही चांगल्या विचारांचा विचार करता तेव्हा कुंडली वरच्या दिशेने जाऊ लागते. प्रत्येक वेळी तुम्ही लोकांचा तिरस्कार करता किंवा त्यांच्याबद्दल कठोर विचार ठेवता तेव्हा कुंडलिनी आपोआप खाली सरकते. जेव्हा तुम्ही इतरांवर निस्वार्थपणे प्रेम करता किंवा त्यांच्याबद्दल दयाळू विचार करता तेव्हा ती वर जाते. कुंडलिनी केवळ यंत्राने जागृत होत नाही. आयुष्याला कधीच हरू देऊ नका. समाधी, सुख हे काही मिळवण्याची गरज नाही. ती तुमच्याकडे आधीच आहे. फक्त तिला शोधा, जरा विचार करा. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद.